प्रीमिक्स बनवणे खूप सोपं आहे. केक हे तुम्ही बघू शकता किती स्पॉन्जी झालं आहे आणि हे प्रीमिक्स 3 ते 4 महिने तुम्ही सहज स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा पाहिजे तेव्हा काढून केक बनवू शकता. तर हाय फ्रेंड्स, प्रेरणा होममेड रेसिपीमध्ये आता घरच्या साहित्यामध्ये प्रीमिक्स कसं बनवायचं आणि त्या प्रीमिक्सपासून केक स्पॉन्ज कसा बनवायचं ते बघणार आहे. तर एका बाउलमध्ये आपण 125 ग्रॅम मैदा घ्यायचा. नंतर त्यामध्ये 75 ग्रॅम पिठी साखर घालायची. पिठी साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे 75 ग्रॅम पिठी साखर घेतली आहे. त्यानंतर मिल्क पावडर 35 ग्रॅम घ्यायची. आणि 10 ग्रॅम कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे आपला केक स्पॉन्ज स्मूथ होतो, स्पॉन्जी होतो. आता यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. तसेच अर्धा चमचा बेकिंग सोडा, चिमूटभर सायट्रिक ॲसिड घालायचं आणि चवीसाठी थोडंसं मीठही घालून घ्यायचं. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 मिनटं पण फिरवून घ्यायचं आहे.
बघू शकता आपलं प्रीमिक्स किती छान झालं आहे. आता हे मिश्रण आपण चाळणीने चाळून घ्यायचं आहे. 2-3 वेळा हे चाळून घ्यायचं. केकसाठी लागणारं प्रीमिक्स हे कधीही आपण चाळूनच घ्यायचं. याचं कारण असं आहे, त्यामध्ये सोडा आणि बेकिंग पावडर याच्या गुठळ्या असतात, त्या ब्रेक करण्यासाठी हे चाळून घेणं गरजेचं आहे. थोडं थोडं चाळून घ्यायचं आहे, एकदम घालायचं नाही. आता ह्या केकपासून आपण केक स्पॉन्ज कसा बनवायचा ते बघणार आहे. हा केक आपण इडलीच्या भांड्यामध्ये करून घेणार आहे. तुम्ही कढईमध्ये किंवा कुकरमध्येही करू शकता. आता हे मीडियम हीटवर एक 5 मिनटं प्रीहीट करून घ्यायचं. त्यामध्ये एक छोटीशी रिंग ठेवायची, झाकण लावून घेऊ आणि आता आपण केक बनवायला सुरुवात करूया. इथं मी तयार केलेले प्रीमिक्स 200 ग्रॅम घेतलं आहे. 200 ग्रॅम प्रीमिक्सपासून आपल्याला अर्धा किलोचा केक सहज होतो. त्यामध्ये आपल्या तेलाच्या किटलीमधील एक छोटी पळी तेल घालून घ्यायचं.
आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर आपलं बॅटर हे पातळ होऊ शकतं. थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने हे बॅटर फिरवून घ्यायचं आहे. जास्त जोर लावायचा नाही आहे. बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे प्रीमिक्स अवेलेबल असतात. प्रत्येक प्रीमिक्सला पाणी कमी जास्त लागू शकतं. आता यामध्ये आपण व्हॅनिला एसेन्स ॲड केले. व्हॅनिला एसेन्सचे 2-3 थेंब टाकून घेतलेत. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. तर आता आपलं हा बेस बनवून तयार आहे. इथे आपण केकच्या टीनला तेल लावून घ्यायचं. सगळीकडून तेल लावायचं, जेणेकरून आपलं हे केकचं बॅटर चिकटलं नाही गेलं पाहिजे. आणि बटर पेपर लावून घ्यायचा. बटर पेपर नसला तरी तुम्ही मैदा असं त्या भांड्याला भुरभुरू शकता. आता हे बॅटर सगळं आपण यामध्ये ओतून घेऊ.
हा टीन 2-3 वेळा टॅप करून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याच्या गुठळ्या निघून जातील. जास्त टॅप करायचं नाही. इथे इडलीचं भांडं प्रीहीट करून झालं आहे. आता यामध्ये ठेवून घेऊ. आणि झाकण लावून 30 मिनिटं मीडियम हीटवर ठेवून देऊ. 30 मिनिटं इथे झाली आहेत. तुम्ही बघू शकता केक आपला छान फुगून फुगून डबल झाला आहे. आता त्यामध्ये टूथपिन घालून बघायची. टूथपिन क्लीन आली तर याचा अर्थ आपला केक तयार झाला आहे. आता हा आपण भांड्यातून काढून 10 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवू. तुम्ही तर बघू शकता किती स्पॉन्जी झाला आहे. छान कलरही त्याला आला आहे. 10 मिनिटासाठी आपण हे थंड होण्यासाठी ठेवू. 10 मिनिटांनी बघू शकता आपला केक थंड झाला आहे. आता हा आपण तो टीनमधून मोकळा करून घेऊ. बघू शकता की किती छान निघाला आहे. कुठेही टीनला तो चिकटलेला नाही आहे. स्पॉन्जी झाला आहे. हे प्रीमिक्स तुम्ही ते 3 ते 4 महिने हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता आणि जेव्हा हवं तेव्हा केक बनवू शकता. रेसिपी आवडली तर यूट्यूबवर प्रेरणा's होममेड रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. Bye bye.